फक्त एक संकष्टी मनोकामना पूर्ण करणारी आषाढी चतुर्थी. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज. मित्रांनो मित्रांनो चौदा जुलै दोन हजार पंचवीस सोमवार हा दिवस आहे आषाढ संकष्टी चतुर्थीचा. या दिवशी केलेले उपाय इच्छापूर्तीसाठी अतिशय फलदायी मानले जातात. आज आपण जाणून घेणार आहोत विवाह, नोकरी, आर्थिक स्थैर्य, सा स्थान, संतान संपत्ती प्राप्ती यासाठी प्रभावी उपाय. म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि हो, अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर लगेच करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करायला विसरू नका. संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटापासून मुक्ती मिळवणारा शुभ दिवस. या दिवशी श्री गणेशाची पूजा केल्यास संकट दूर होतात आणि मनोकामना पूर्ण होतात अशी श्रद्धा आहे. पावसाळ्याच्या या काळात निसर्गही सकारात्मक ऊर्जा देत असतो, म्हणूनच ही चतुर्थी विशेष फलदायी ठरते. चंद्रोदयाच्या वेळी गणेश पूजा आणि चंद्रदर्शन हे अत्यंत शुभ मानलं जातं. चंद्र हा मन आणि समृद्धीचा प्रतीक असल्यामुळे त्याला अर्घ्य अर्पण करणं ही एक प्रभावी कृती ठरते. इच्छापूर्तीसाठी प्रभावी उपाय. गणपती अथर्वशीर्ष पठण. आषाढ संकष्टी चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावं. गणपतीसमोर बसून अथर्वशीर्ष अकरा, एकवीस किंवा शक्य असल्यास एकशे आठ वेळा पठण करावं. ओम गंग गणपतये नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. विशिष्ट इच्छेसाठी ओम एकदंताय नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः मंत्र म्हणावा. पूजेसाठी तूप किंवा तिळाचा तेलाचा दिवा, अगरबत्ती, हळद कुंकू, दुर्वा, मोदक अर्पण करावे. चंद्रदर्शन व अर्घ्य अर्पण. संध्याकाळी चंद्रोदयाची वेळी दूध, पाणी, साखर यांचं अर्घ तांब्याच्या स्टीलच्या पेल्यातून चंद्राला द्यावं. ओम सोमाय नमः हा मंत्र जपत मनातली इच्छा बोलावी. हे उपाय मानसिक शांती व समृद्धीसाठी उपयोगी आहेत. दुर्वा अर्पण आणि मंत्रजप. गणपती बाप्पांना एकवीस दुर्वा अर्पण कराव्यात. पूजेदरम्यान ओम वक्रतुंडाय नमः हा मंत्र एकशे आठ वेळा जपावा. हे उपाय आर्थिक अडचणीत, नोकरी व विवाहात यश मिळवण्यासाठी फायदेशीर ठरतात. व्रत आणि मोदक अर्पण. सकाळी स्नान करून व्रताचा संकल्प करावा. हे बाप्पा, मी संकटी वृत्ती संकष्टी व्रत करत आहे, माझी अमुक इच्छा पूर्ण कर अशी प्रार्थना करावी. एकवीस मोदक, लाडू किंवा खडीसाखर अर्पण करावं. चंद्रोदयानंतर गणपती आरती, कथा वाचावी. तमोगुणी अन्न, नकारात्मक विचार टाळावेत. मंदिरात दान व सेवा. गणपती मंदिरात जाऊन दुर्वा, फूल, मोदक अर्पण करावेत. तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. गरजूंना अन्न, वस्त्र, धान्य दान करावे. तांदूळ, साखर, गहू हे शुभ मानले जातात. स्वच्छतेच्या कार्यात सहभाग घ्या. गणेश मंत्र यंत्र पूजन. चांदीच्या तांब्याच्या गणेश यंत्र आणून गंगाजलाने शुद्ध करून लाल कपड्यावर स्थापन करा. त्यावर हळद, अक्षता, दुर्वा अर्पण करून ओम श्री गंग सोमाय गणपते वरदाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हे उपाय व्यवसाय, धनवृद्धी आणि बुद्धिवृद्धीसाठी उपयोगी आहे. पिंपळ पूजन आणि पितृदोष निवारण. संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावा. पिंपळाला जल अर्पण करून सात परिक्रमा घालाव्यात. ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा जप. तीळ, गहू, उडीद दान करावे. हा उपाय पितृदोष व आर्थिक संकटासाठी प्रभावी ठरतात. महत्त्वाच्या सूचना. पूजा करताना शांत, सकारात्मक वातावरण ठेवा. पंचांगानुसार चंद्रोदयाची वेळ तपासा. सात्विक आहार घ्या. नकारात्मक गोष्टी टाळा. महिलांनी मासिक धर्मात फक्त मंत्र जप किंवा दान करावे. कोणतेही दोष असल्यास तज्ज्ञाचा सल्ला अवश्य घ्या.
शेवटचा संदेश. मित्रांनो, जर चौदा जुलै दोन हजार पंचवीस आषाढ संकष्टी चतुर्थीला हे उपाय श्रद्धेने करा. आपल्या सर्व इच्छा बाप्पा पूर्ण करून ही प्रार्थना. अशाच प्रकारच्या आध्यात्मिक आणि पूजाविधी विषयक मार्गदर्शनाचे सोपा जीवन मार्ग चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया.